आज शुक्रवार 29 नोव्हेंबर 2024. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांस एक दाखला सांगितला. अंजिराचे झाड आणि इतर सर्व झाडे पहा. त्यांना पालवी फुटू लागली म्हणजे ते पाहून तुमचे तुम्हीच ओळखता की आता उन्हाळा जवळ आला आहे. तसेच ह्या गोष्टी घडताना पाहाल तेव्हा तुम्ही ओळखा की देवाचे राज्य जवळ आले आहे. मी तुम्हाला खचित सांगतो की सर्व गोष्टी पूर्ण होतील तोपर्यंत ही पिढी नाहीशी होणार नाही. आकाश आणि पृथ्वी नाहीशी होतील, परंतु माझी वचने मुळीच नाहीशी होणार नाहीत. चिंतन. ख्रिस्तसभेला देवाच्या राज्याची उपमा देण्यात आलेली आहे, पण ही ख्रिस्तसभा परिपूर्ण नाही, तर तिचं शुद्धीकरण होणे गरजेचे आहे. जो शेवटपर्यंत विश्वासू राहील तो देवाच्या राज्याचा घटक बनेल. प्रभू येशू अंजिराच्या झाडाचा दाखला देऊन देवाच्या राज्याचा लक्षवेधक उल्लेख करत आहे. अंजिराच्या झाडाला पालवी फुटू लागली ही आपण अंदाज करतो की पुढचा ऋतू कुठला आहे. त्याचप्रमाणे जगभरामध्ये जेव्हा विध्वंस, आपत्तीकाळ, आणीबाणी प्रसंग येतात, ते पुढे दिसणाऱ्या दैवी सामर्थ्याची ओळख असते. देवाचा करार हा पूर्वजांपासून अनेक पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. काही पिढ्या देवराज्याच्या बांधणीसाठी योग्य आहेत, तर काही पिढ्या देवराज्याच्या कार्याला अयोग्य कारणीभूत ठरल्या आहेत. परंतु परमेश्वर आपल्या वचनाला व आपल्या कराराशी कटिबद्ध आहे. त्याची वचने ही परिपूर्ण असून संपूर्ण न्याय प्रस्थापित करणारी आहे. देवराज्य मी माझ्या आध्यात्मिक जीवनाद्वारे कशाप्रकारे सजवतो व देवाच्या वचनात कशाप्रकारे जिवंत ठेवतो?